जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. पोलिसांकडून आंदोलकांना समजवण्याचा प्रयत्न सुरू आहे. पोलिसांकडून दोन्ही आंदोलकांची समजूत घालण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. मात्र या दोन्ही बाजूकडून तणाव वाढताना पाहायला मिळतोय. पोलिसांकडून या जमावाला पांगवण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. वडीगोद्रीमध्ये मराठा ओबीसी आंदोलक आमने सामने आलेत. समजूत घालण्याचा प्रयत्न पोलिसांकडून करण्यात येतोय. मात्र तणाव त्यामुळे निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. तणाव वाढलाय.
एक मराठा लाख मराठा घोषणा देतात आणि एवढंच नाही तर शिवीगाळ करण्याचा सुद्धा प्रयत्न करायला लागलेले आहेत. आम्ही आतापर्यंत या ओबीसी समन्वयक म्हणून या आंदोलकांना आणि ओबीसी बांधवांना सांभाळण्याचा, समजवण्याचा प्रयत्न करत आहोत. आमची प्रशासनाला विनंती आहे की या प्रशासनाने या ठिकाणी व्यवस्थितशीर मार्ग त्यांना काढून द्यावा आणि दोन समाज समोरासमोर येणार नाहीत याची दक्षता या ठिकाणी या शासनाने घ्यावी.
शांततेत राहायला सांगितलं पाटलांनी, जे आपल्याकडे शांतता होणार आहे. पाटलाच्या आदेशाचं पालन सर्व समाज पाटलाच्या आदेशाचं पालन करणार आहे. काही झालेलं काही नाहीये, कुणीही याचा काही गैरसमज करून घेऊ नये.
मराठा आणि ओबीसी आंदोलक हे समोरासमोर येत नाहीयेत जाणून बुजून. आज तुम्ही पाहिलं असेल मनोजदादा जरांगे पाटलांची जे परस अवस्था आहे ती अस्वस्थ झाली होती. काल त्यांना चक्कर आली होती आणि त्यांची अवस्था पाहून महाराष्ट्रातला मराठा समाज दादांना भेटण्यासाठी या ठिकाणी येत आहे आणि येताना शांततेत कुठलाही मराठा समाज थांबाव, कुठलाही मराठा समाज इथून घोषणा देत नाही, काही देत नाही. जाणून बुजून आज प्रशासनाने पोलीस या ठिकाणी वाढवले आणि मुद्दामहून मराठ्यांना अडवणूक करण्याचं षडयंत्र यांनी केलं. का अडवलं जातंय? का अडवलं जातंय? का मराठ्याने त्रास दिला का? गेले तेरा थांबा हो, गेले तेरा महिन्यापासून आंदोलन आहे, सहा दिवसापासून पण आंदोलन आहे. जाणून बुजून मराठ्यांच्याच गाड्या का अडवल्या जातात?
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही, याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन करतात त्यांनी घेतली पाहिजे.